इथपर्यंत भिजलं गेलं पाहिजे. तुमचा खर्च काय वाढणार नाही, आहे तसाच खर्च राहील, फक्त पाणी वाढवा, पाणी वाढवायला.
खालच्या ह्याच्यात जरा माल चांगला म्हणजे
कसलंच बसत पळू नका. पाणी जे कोण स्प्रे मारताय त्याने पळू नका, बिलकुल पळू नका.
पाणी जास्त करून
पाणी किती वरनं पानावरनं किती गळते त्याचा विचार करू नका.
पाणी जास्त करून मारा.
इतर पिकाच्या तुलनेत हे- त्या पिकाच्या ते बरोबर तुलना करून चालत नाही ह्याची. म्हणजे दोघं हा, पण ह्याला ह्याला सर्व्हिसिंगच करायला लागते.
खाली गळू नये म्हणून आम्ही काय मारतोय.
किती लिटर लागतंय?
सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे मारतो.
कमीत कमी हजार ते दीड हजार लिटर पाणी पाहिजे याला.
औषध तेवढं टाकायचं म्हणतात हो.
औषध तेवढं.
औषध तुम्ही अडीचशेच टाका, पाचशे ते सहाशे लिटर पाणी करायला लागणार आहे.
बरोबर.
हा लाल कोळी बी आटोक्यात येणार नाही आणि थ्रिप्स पण आटोक्यात येणार.
थोडं थोडं ओढून घेतलं तर जरा
तसं कसं बंद करणार? ते वाढायला की उडणार की.
हवा ह्याच्यातून पास होईल. हे आहे का, हे हे सोडायचं आणि हे लूज जरा बांधायचं, असं होऊ शकतंय का तसं?
तसं नाही होणार सर, कारण आपण काट्या लावलेले आहेत त्यामुळे होणार नाही.
कापड लूज करायचं चालतंय.
कापड सोडायचं, इथं बांधायचं.
ते हवा धरणार जास्ती.
नाही, इथं बांधायचं.
त्याला काय झालं काय होत नाही.
जरा खालवर होऊन ते काय
उठून जाणार नाही.
होत नाही काय होत
नाही, हे दूरला बांधायचं.
साईडला लूज सोडायचं हो कापड.
नियमाप्रमाणे तुम्ही तार बांधायला पाहिजे. ह्या काळ्यावर तारावर चालत नाही.
हम्म.
याला तार लागते तुमची. तार असली की तुमचा प्लॉट हलत नाही.
एटीआर येतोय तो एटीआर असा आहे, तो एटीआर खालच्या बाजूने असावा.
पेट्रोल पंप मारते तो अजून.
नाही, पेट्रोल पंपला बसवत आहे.
बसतंय.
होय होय, गन बसते.
पण मग एस टी पी असला तर बरं होईल.
प्रेशर.
एसटीपी असला तर फास्ट जाते.
एसटीपी जायला प्रेशर आहे हो त्याला. झाडावर जाते नारळीच्या खालनं, एवढं प्रेशर आहे.
कशाला?
ती पेट्रोल पंप.
पेट्रोल पंप
हे कधी घे- एवढं
पाणी एवढं मारायला पाहिजे की
सातशे लिटर कधी मारणार हा, पाठीवरच्या
मारतो मारतो म्हणतात, त्यांनीच मारतात औषध.
कशाला आहे? सगळेच शरीर ते शरीराचं ही होईल.
आणि अंगावर औषध पडून नुकसान तुमचं जास्त होते.
एस टी पी पण आहे. बघा, एखादी फवारणी उद्याची तेवढी घेतो त्या पेट्रोल पंपाने आणि परतच्या वेळा का नाही मग एस टी पी घेतो. एस टी पी आहे माझा गाडा आहे त्याला.
जोडून तयार आहे दोघांचं पण.
प्रॉब्लेम करते शाळू असला तर.
शाळा नाही पण अं, मका प्रॉब्लेम करायला लागली.
मक्का घालायचं नाही.
साहेब, मका आमच्याकडे घालते.
मका मी सुद्धा सांगत होतो मक्याचं, पण मक्यावरच ब- आता एवढं रोग आलेत की त्याच्यामुळे मकाच प्रॉब्लेम करायला लागला.
आमचं साईडने कायम साहेब मका ह्याच वर्षी घालायला नाही.
असं ठराविक आहेत आहेत बघा, इथे ते तीन चार आहेत बघायला.
ह्या आठवड्यात आता सगळे लावून घेतो. फक्त आता जे पाणी फक्त वाढवा तेवढं करा, सहाशे लिटर करा अडीचशे.
सर, कंपल्सरी एक दिवस आड करायला पाहिजे फवारणी, काय एक तीन दिवसांनी केली चालते?
तिसऱ्या दिवशी केली तरी चालेल, पण प- प्रत्येक पानाला पान भिजावं.
हा, पाणी वाढायला.
दोन दिवस सोडून तिसरा
वर मारायचं, डोक्यातच आणणार ह्याच्या खाली, ह्या पानांच्या खाली कसं जातं हे बघा.
कव्हरेज महत्वाचं आहे.
हा, कव्हरेज महत्वाचं.
एटीआर साहेब म्हणतात सिक्स्टीचा घ्यायचा कुठला?
सिक्स्टी सिक्स्टीचाच.
तर हे बघा किती गेले. एकामुळे एकामुळे एक एकामुळे एक.
मागच्या महिन्यात लई प्रॉब्लेम होता सर साहेब व्हायरसचा.